एकीकडे रणसंग्राम 2024ची रणधुमाळी सुरू असताना सर्वच पक्ष व पक्षाचे नेते आपला उमेदवार निवडणूक कशी जिंकेल याकरिता सर्वतोपरी प्रयत्न करीत उमेदवार, पक्षाचे नेते यासह कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचे प्रयत्न सुरू असताना या प्रचारावर मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च होत असल्याचे चित्र दिसत आहे. अशात कृषीप्रधान देशात, राज्यात, जिल्ह्यात या शेतकरी मुद्द्यांवर पोटतिडकीने अद्यापपर्यंत कोणी बोललंच नाही. नैसर्गिक आपत्ती, शेतीमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या हे मुख्य मुद्दे बाजूला ठेवून आरोप प्रत्यारोप, धर्म, गद्दारी हेच मुद्दे राजकारण्यांना मुख्य व महत्त्वाचे वाटले. Chandur Bazar येथील साप्ताहिक बाजारात विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी फिरत असताना कवडीमोल भावात शेतकरी भाजीपाला विक्रीची ही ground report. Ghanshyam Paliwal, Vidarbha news, Chandur Bazar.